सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. श्रीदत्तप्रबोध अध्याय 11वा, तिन्ही पुत्रांचं मौजीबंधन. माऊलींनो, आपण पूर्वीच्या अध्यायामध्ये दत्तात्रयांचे नामकरण विधी पाहिलाय. ह्या अध्यायामध्ये आपण तिन्ही पुत्रांचं मौजीबंधन बघणार आहोत. हे श्री सर्व समर्था अविनाशी ब्रह्मानंदा, तुझी लीला अगाध आहे. मी तुला अनन्य भावानं शरण आलो आहे. तुझी कृपा झाली तर पांगळ्यालाही पर्वत उल्लंघण्याची ताकद येते. मुका वेदमंत्राचं पठण करू शकतो. आंधळा डोळस होऊन चराचर सृष्टी न्याहाळू शकतो. बहिऱ्याला श्रवणशक्तीचा लाभ होतो. अज्ञानी ज्ञानी होतो. कुरूपाला सुस्वरूपता लाभते. सच्चिदानंदाची गोडी लागते. तुझ्या कृपेचा महिमा अपार आहे. अशा तुझ्या रूपाच्या बाललीला काय वर्णाव्यात. अत्री ऋषींच्या आश्रमात ही तिन्ही गोजीरवाणी साक्षात चैतन्याची रूप अनेक लीला करीत वाढत होती. आपल्या खोड्यांनी अनसुयेला बेजार करीत होती. साक्षात परब्रह्म मायेचा पार्थिव खेळ खेळायला अनसुयेच्या अंगणी अवतरलं होतं आणि तापसी वैरागी अत्री आपलं सारं तपोनिधान विसरून गृहस्थासारखे त्या लहान मुलांशी खेळत होते. एखाद्या सांसारिक पित्याप्रमाणे त्यांचे सारे हट्ट पुरवत होते. मुलं खो खो, आट्यापाट्या, हुतुतू, विटीदांडू, गोट्या असे सगळे खेळ खेळत असत. आपल्या पित्यालाही सोबत घेऊन खेळत असत. हा खेळ कसा असे? अर्थातच अलौकिक. विटीदांडू म्हणजे जीवशिव, गली ही माया. दोघे खेळणारे म्हणजे एक कोलक आणि एक झेलक. लगोऱ्यांचा खेळही असाच. एकावर एक 7 लगोऱ्या म्हणजे 7 चक्र. ही अलगद भेदून जाऊन स्वात्मसुख मिळवणं, अहंकाराचा उन्मत्त चेंडू उसळून जग लगोरांवर आपटला तर अनेक जन्म म्हणजे अनेक डाव खेळूनही हे स्वात्मसुख लाभणार नाही. म्हणून चेंडू म्हणजे अहंकार हा मुळापासून नष्ट झाला पाहिजे. हा लगोऱ्यांचा खेळ श्री दत्त राणा फार सुरेख खेळत असे. कोणताही खेळ असो, राणा आपला जिंकितच असे. असे खेळता खेळता एक दिवस दत्त राणाला लपंडाव खेळायची हुक्की आली. दुर्वासालाही आनंद झाला. तो म्हणाला, छान खेळ शोधलास भाई, पण पहिला डाव तुझ्यावरच, तुझ्यावर राज्य, तू डोळे झाक, आम्ही सारे लपतो. दत्तानं होकार दिला. सारे खेळगडी लपायला दऱ्याखोऱ्यात पसरायला झाले. त्या अवधूत सर्वांतरी राण्यानं अंतर्ज्ञानानं सर्वांना पाहिलं, पकडून आणलं आणि बाद केलं. आता लपायची पाळी अवधूताची. सर्वांनी डोळे मिटले. दत्त लपायला गेला आणि मुलं त्याला शोधायला निघाली. दऱ्याखोऱ्यातून धावली, कडेकपारी धुंडल्या, सारा आश्रम पालथा घातला. कुरण शोधली पण दत्त सापडेना. तास झाला, 2 तास झाले तरी दत्त कोणाला सापडेना. आता काय करायचं?
मुलांच्या तोंडचं पाणी पळालं, ती घाबरली. आई वडिलांनी विचारलं तर काय उत्तर द्यायचं म्हणून बावरली आणि शेवटी माराच्या भीतीनं रडू लागली. त्यांचं ते रडणं ऐकून धावत दत्तराणा त्यांच्यापुढे हजर झाला आणि म्हणाला, तुम्हाला असा शोक करायला काय झालं? दत्ताला पाहून सगळ्या सवंगड्याच्या जीवात जीव आला. त्यांनी विचारलं, अरे एवढा वेळ तू लपला होतास तरी कुठे? आम्ही तुला शोधायचं एकही ठिकाण शिल्लक ठेवलं नाही. दत्त म्हणाला, मी तर तुमच्यापाशीच होतो, पण तुमचं लक्ष माझ्याकडे नव्हतं, तुमचं चित्त दुसरीकडे होतं, म्हणून तुम्हाला मी तुमच्या इतका जवळ असूनही दिसलो नाही. जसा ज्याचा भक्तिभाव तसा त्याला देव भेटतो. मुलांनो, खेळ असा खेळावा की डावात गुंतून पडू नये, तरी मन लावून खेळावं, पण आसक्तीनं माखू नये. म्हणजे तळ्यातल्या पाण्यात तरंगणाऱ्या कमलाच्या पाण्यासारखं कोरडं राहता येतं, नाहीतर माया, मोहपाश, अहंकार यांनी बरबटून जायला होतं. चैतन्य तत्वाचा विसर पडतो. दुर्वास म्हणाला, दत्तात्रेया, हे गुंतल्यासारखं वावरूनही न गुंतणे ही किमया फक्त तुझ्यासारख्यालाच जमेल आणि ज्यावेळी तुझ्या कृपाधनाचा लाभ आम्हाला मिळेल तेव्हाच ती कला आम्हाला साध्य होईल. ते सामर्थ्य आमच्या अंगी येईल, अन्यथा आम्ही पामर सामान्य ह्या ऐहिकात गुरफुटणारे. ही स्तुती ऐकून दत्त प्रसन्न हसला आणि म्हणाला, माझा सहवास तर तुम्हाला कायमच आहे. असे दिवस भराभर निघून जात होते. शैशवातून कौमार्यावस्थेत प्रवेश केला आणि ती अधिक विचारी बनली. अनसुया आणि अत्रींनी ऋषीजनांना पाचारण केलं आणि दुर्वासाच्या मौंजीबंधनाचा प्रस्ताव मांडला. ऋषींनी पत्रिका पाहून मुंजीसाठी लाभणारा सुदिन शोधून दिला आणि त्या तिथीला त्या कार्यासाठी लागणारं सर्व साहित्य सिद्ध केलं. व्रतबंध विधीला प्रारंभ केला. दुर्वासाला ब्रह्मचर्य दिलं आणि गायत्री मंत्राचा उपदेश दिला. वेदारंभ पूर्ण केला आणि मौनव्रत धारण करून भिक्षाटन करण्याची आज्ञा केली. दुर्वासाची मुंज झाली. असेच दिवस जात होते. दत्तही कौमार्यावस्थेत आला आणि मातापित्यांनी द्विजांना पुन्हा पाचारण केलं. शुभतिथी शोधून मौंजीबंधनाचे संस्कार करायचे ठरवलं. सर्व आप्तवर्गांसही निमंत्रण दिलं. देव ऋषी समस्त आले. मंगलवाद्य वाजू लागली. योग्य वेळी चौलकर्म उरकलं. उपनयनासाठी अतिशय सुंदर मंडप उभारला होता. बोहल तयार केलं होतं. शोभायमान मंगळ तोरणं लावली होती. अनेक द्विजवर सभा मंडपात बसले होते. पुण्याह वाचन झालं. देव प्रतिष्ठापना झाली. त्यांची पूजा झाली. देवकांताही सत्वर आल्या. त्या सर्व श्रेष्ठ आणि वरिष्ठ अशा मंडळींना दत्तात्रेयानं नमस्कार केला. त्यांचं उपनयन करून केलं गेलं. वाद्यांच्या मंगलघोषात त्याला स्नान घातलं. त्याच्या अंगाला चंदन चर्चिलं व बटूची वस्त्र घालण्यास दिली. शेवटी अंतरपाट धरून ब्राह्मण उभे राहिले आणि पितापुत्र बोहल्यावर चढले. द्विजांनी सावधान म्हणून मंत्र म्हटले व पुत्राला कर्मदीक्षा दिली. सर्वांनी अक्षता टाकल्या. सकळ देवदेवतांचं स्मरण करून दत्तात्रेयांना ती दीक्षा ग्रहण केली आणि मग द्विजांनीही दत्ताचा निर्विघ्न प्रतिपाल करण्याची देवांना प्रार्थना केली.
अत्रिमुनींनी उपदेश केला, हे दत्तबाळा, व्रताच्या रक्षणासाठी तू सावध राहा, विद्याभ्यास मन लावून कर, आचरणानं अतिशय शुद्ध सावध राहा आणि हे यज्ञोपवीत गळ्यात घाल, दंड आणि कौपिनाचा स्वीकार कर आणि हा मंत्र लक्षात ठेव. असं म्हणून त्यांनी तो मंत्र दत्तात्रयाच्या कानात सांगितला. गायत्री मंत्र सांगताना आणि ऐकताना दोघांच्याही अंगावर रोमांचाचं रान उभं राहिलं. अशा रीतीनं दीक्षाविधी संपवून होम हवनही द्विजांनी पूर्ण केलं व मातेला बोलवलं. अनसूयेनं दत्ताला भिक्षा घातली. आज दत्ताचं उपोषण होतं. सर्व ब्राह्मण भोजनास बसले. रात्री भिक्षावळ काढली. दत्ताला बोहल्यावर बसवून सर्व आप्तेष्टांनी आहेर केला. सर्व ललनांनी त्यांच्या पदरी भिक्षा घातली. रमा, उमा, सावित्री, गायत्रींनीही त्याला सतेज भिक्षा घातली आणि सत्पात्री दान दिलं. सर्व आन्निक उरकून जमलेल्या लोकांनी स्नानसंध्यादी नित्यकर्मे उरकली आणि अग्नीला आहुती दिली. दत्तालाही त्या अग्नीसमोर बसवून आहुती द्यायला लावली आणि मग आसनावर बसवून सर्व नरनारींनी त्याला दक्षिणा अर्पण केली. त्याच्या पायाचं तीर्थ घेतलं. अशा रीतीनं आहेर झाल्यावर व यज्ञयाग संपल्यावर अत्रींनी मांडव परतणी केली. ज्याचा त्याचा योग्य तो सन्मान ठेवून त्याला तसतसा आहेर करून संतुष्ट केलं व त्यानंतर दुर्वासाला आणि दत्ताला अत्रींनी वेदाध्ययनाला बसवलं. दोघंही पुत्र कुशाग्र बुद्धीचे असल्यानं अत्रींना कोणतंही सूत्र सांगताच त्याचा अर्थबोध त्यांच्या बुद्धीस तात्काळ होत असे. हा बुद्धिविलास पाहून माता पिता दोघेही संतुष्ट होत असत, समाधान पावत असत. चुंबकाकडे ज्याप्रमाणे लोहकण कुठूनही आकर्षित होतात त्याप्रमाणे ते दोन्ही अत्रिपुत्र वेद उपनिषद ग्रहण करीत असत. चंद्रही त्यांच्यातच अध्ययन करण्यात बसे, लक्षपूर्वक पठन करी. तोही कौमार्यावस्थेत आला होता. योग्य लाभदायक तिथी बघून अत्रिमुनींनी त्याचंही मौंजीबंधन करून टाकलं आणि ज्येष्ठ भावांच्या बरोबरीनं हा धाकटा चंद्रही वेदांत ज्ञानात मग्न झाला. अनेक काव्य त्यांनी वाचली, श्रुती स्मृती अभ्यासल्या, उपनिषदातील रुचानरुचा मुखोद्गत केल्या. त्यांनी उपासनेतील सर्व सिद्धांत जातीनं पडताळून पाहिले आणि सरते शेवटी अत्रिमुनींच्या पायाशी त्या मुलांनी विनंती केली की हे स्वामी कृपासागरा, आम्हाला वेदाज्ञेप्रमाणे तीर्थाटन करावंसं वाटत आहे, ब्रह्मचर्याचं पालन करावंसं वाटत आहे. वेदांत सांगितलेल्या नियमाप्रमाणे नूतन भिक्षा मागून सतत भ्रमण करावं, एकाच स्थळी प्रस्थान न ठेवावं, व्रतस्थ राहून वेदचरणचीच रत राहावं, दंडकमंडलयुक्त असावं, चित्त उदास ठेवून विषय लोभाचा त्याग करावा, सत्संगी रमून जावं, भोगविलास त्याज्य मानावेत, दुर्भाषणानं कोणाचंही मन दुखवू नये, सर्व भूतमात्र समान मानून त्यांच्याशी बंधुभावानं वागावं, सत्कार सेवा वर्ज्य मानावी, मिष्टान्न मृदुशय्या निषिद्ध समजावी, रजस्वला स्त्रीचं दर्शन अग्राह्य समजावं, त्रिकाळ स्नान संध्या करावी, दृढ शांत भावमणी जपावा, कडकडीत वैराग्य अंगी बांधण्याचा निश्चय करावा, ज्ञानाची कास धरावी, असं सर्व नित्यनेमानं आम्हाला करावंसं वाटत आहे. पिताजी, आम्हाला तीर्थाटन करायला जाण्याची अनुज्ञा द्या.
मुलाचं हे वक्तव्य ऐकून अत्री आनंदले आणि गहिवरलेही. मुलांना आपल्यापासून दूर पाठवण्याची कल्पना त्यांच्या मनाला शिवेना. ते म्हणाले, बाळांनो, तुम्ही अजून लहान आहात, असे कुठे जाणार? तुमचं कसं होणार? तुम्ही किती सुकुमार कोमल राजस आहात. हे हाल तुम्हाला झेपणार नाहीत. मी तुम्हाला कशी आज्ञा देऊ? तुम्हाला तीर्थाटनाला जायला परवानगी देताना माझ्या मनाला अनंत यातना होत आहेत. तुम्ही तर आमचे पंचप्राण, तुम्ही गेला तर आम्हाला जगावंसं वाटणार नाही. आमचे प्राण कुडीत राहणार नाहीत. तुमच्या वाचून आम्हाला आता संतोष होणारे आहे तरी कोण? अत्रींचं हे संभाषण ऐकून ते पुत्र म्हणाले, तात, तुम्हीच असं मोहानं अंध होऊन धर्माचरणापासून आम्हाला वंचित करणार असलात तर धर्मपालनाचं महात्म्य सांगायचं कोणी? आपण स्वतः सर्व धर्मात श्रेष्ठ असा गृहस्थाश्रम पाळत आहात. आम्हाला आमच्या मार्गाने जाऊ द्या, ब्रह्मचर्याश्रम पाळू द्या. आपल्या धर्मात प्रत्येक आश्रमाचं केवढं महात्म्य आहे हे आपण जाणताच. आयुष्याच्या सुरुवातीची सर्व वर्ष ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून, ज्ञान योग भक्ती मार्गाचा अभ्यास करून, तपसंचय करून, 12 वर्ष सर्वस्वाचा त्याग करून व्रतस्थ राहून विद्याभ्यास करावयाचा. जे जे म्हणून ज्ञान गाठी मारता येईल ते ते ज्ञान ग्रथित करायचं. मग गृहस्थाश्रम पत्करायचा. गृहस्थाश्रमात अतिथी अभ्यंगतांची सेवा, दीनदुबळ्यांची सेवा, संरक्षण, कनककांतेची सेवा आणि सर्व भोगांची पूजा करून तृप्त जीवन जगायचं. आपल्या वंशाला कुलदीपक निर्माण करायचे, पण ह्या धर्मातही गुरफटून जायचं नाही. मुलगा वयात आला, त्याचा संसार सुरू झाला की सर्व संसारातलं, वस्त्रातलं, अन्नातलं, दाग दागिन्यातलं मन काढून पूर्ण निरासक्त व्हायचं. कशाचा लोभ नाही, कशाचा मोह नाही, कशाची आसक्ती नि कशातही गुंतणं नाही. असे सर्व त्यागी होऊन पत्नीसह तपाचरण धर्मपालन करण्यास वनात निघायचं, वानप्रस्थाश्रम स्वीकारायचा. आणि सर्वात शेवटी कांतेची अनुज्ञा घेऊन तिला वंदन करून सर्व षडरिपूंचा त्याग करून वासनेचा समूळ उच्छेद करून अज्ञातवासी व्हायचे. उरलो उपकारापुरता असं म्हणून पंचप्राणात विलीन व्हायचं. हे सर्वाश्रमाचं मूळ तात तुम्हाला का माहीत नाही? तरी मी लहान असून ते आपल्याला सांगतो आहे. वैद्यराजांना औषध द्यावं, पथ्य सांगावं, पण ते औषध न घेताच राहावं, तसंच आपण करता आहात. आपणच आम्हाला ब्रह्मचर्य दिलं, त्याचं पालन करावयास नको का? पिताजी, लोभ हा सर्व पापाचं मूळ आहे हे तर आपण जाणता. मग अतिशय निर्मळ मनानं तुम्ही मला अनुज्ञा द्या आणि आमची इच्छा पूर्ण करा. अनसुया हे सारं ऐकत होती. ती म्हणाली, बाळांनो, तुमचं विद्वत्तपूर्ण धर्मप्रवरण भाषण मी ऐकलं, पण धर्मातच आई वडिलांची सेवा, त्यांचं सुखसमाधान हेही महत्वाचंच मानलं आहे. तुम्ही आमच्या डोळ्यासमोरच राहा, इथेच तपस्या करा, म्हणजे क्षणोक्षणी तुम्हाला पाहता येईल.
धर्मात आई वडील हीच तर सर्वात महान तीर्थक्षेत्र सांगितली आहेत. त्यामुळे आम्हाला जर तुम्ही टाकून जाणार असलात, दुःखी करून जाणार असलात तर धर्म तुम्हालाच दूषण देईल. असं म्हणून अनिवार्य पुत्रमोहानी आणि त्यांच्या विरहाच्या कल्पनेनं अनुसूया धाय मोकलून रडू लागली. दुर्वास आणि दत्त पेचात पडले, सापडले. काय करावं त्यांना समजेना. आई वडिलांचं मन न मोडता आपला हेतू कसा साध्य करावा हे त्यांना समजेना. चंद्र आणि दुर्वास म्हणाले, दत्ता, ह्या दोघांची समजूत घालायचं सामर्थ्य फक्त तुझ्यातच आहे. तूच त्यांची समजूत घाल, त्यांचं मन वळव आणि आपली मनकामना पूर्ण करायला त्यांचे आशीर्वाद निसदिच्छा मिळव. मग सद्गुरू दत्तात्रयानं आपल्या मातेचे पाय धरले आणि म्हटलं, माते, एक विनवणी ऐक. अगं तू आणि तात तर सुज्ञ संपन्न जाणते धर्माभिमानी आहात, कर्मधर्माचे स्थापिते आहात. इतर अज्ञानी जनांना तुम्ही मार्ग दाखवता, वेदमार्गाचे त्यांच्यासाठी रक्षक होता, शास्त्रवचनांचे पालक बनता, नीतिकर्माचे प्रतिबोधक होता आणि साधकाला मार्गदर्शक होता. आपण आम्हाला धर्मदीक्षा दिलीत, कर्माचरणाला प्रवृत्त केलं आणि आता तेच आचरणासाठी आम्ही सिद्ध झालो, तेव्हा आपण आम्हाला मोहात गुंतवू पाहता. म्हटलंच आहे की क्षणम वित्तम क्षणम चित्तम क्षणम मानव जीवितम यमस्य करुणा नास्ति धर्मस्य त्वरिता गतिः. नशिबानं मिळालेली सुखसमृद्धी, धनदौलत, भोगोपभोग, सत्कार हे सारं नश्वर आहे, क्षणिक आहे. आज आहे उद्या नाही. ते ऐश्वर दानधर्म धार्मिक कार्य करून कीर्तिरूपानं संचित केलं तर त्याचा थोडाफार तरी उपयोग होतो, नाहीतर हाती फक्त करवंटीच येते. तसंच चंचल चित्ताचं मनाचं ते दृढनिश्चयी असं सहसा कधीच राहत नाही. त्या मनाला सद्वासना क्वचितच शिवतात. एरवी ते चंचल भ्रमग्रस्त असतं, नेहमी संकल्पाला खीळ घालत असतं. मृत्यू तर करुणाहीन, त्याला कुणाचीही दयामाया येत नाही. त्याच्या राज्यात सर्वांना नियम सारखेच, राजा असो वा रंक, ज्याच्या त्याच्या पूर्वकर्मानुरूप सुखयातनांचं पारडं तोलून तो दुःख भोग त्या त्या जीवाला भोगायला लावत असतो. पण सत्यमार्गाने जाणाऱ्याला या भोगातून पूर्ण मोकळीक असते. म्हणून नरदेह प्राप्त होताच काही धर्माचरण कसोशीनं करावं, त्यात टाळाटाळ करू नये, लोभामोहाला बळी पडू नये. यासाठीच कोणत्याही हानिलाभाची पर्वा न करता, विघ्नांना न जुमानता कार्य साधून घ्यावं असा संकेत आहे. म्हणून म्हणतो, माते, आम्हाला सद्वासना झाली आहे, तोवर अनुमती दे. दत्तांचे हे मधुर सुज्ञ बोल ऐकून अनुसूया म्हणाली, हे बाळा, तू युक्तिवाद खरोखर उत्तम करतोस, पण मला बापडीला काही तुला मुलाचा मोह खरंच सुटत नाही. तुम्ही ब्रह्मचर्य पाळून 12 वर्ष तीर्थाटनाला जाणार आणि तुमच्या दर्शनाविना मी इकडे झुरत राहणार. अशा प्रकारात माझे प्राण तरी राहतील का रे माझ्या कुडीत? तुमचं म्हणणं मला पटतं, पण मला संतुष्ट करा आणि मग जा. माझ्या मनाचं सांत्वन होईल असं करा.
हे ऐकल्यावर दत्तानं दोघांना साष्टांग दंडवत घातले आणि म्हटलं, जगदवंद्य अशा माता पितरांनो, मी तुमच्या आज्ञेबाहेर नाही. मी तुम्हाला साष्टांग प्रणिपात करतो. आपण दोघांनी आम्हाला अभय द्यावं, असं म्हणताच अनुसूयेनं त्यांना आशीर्वाद दिला. तुमचे सर्वांचे हेतू सफल होत, पण माझंही चित्त आनंदित राहील, तुमच्या आठवणींनी सहवासाने उल्लसित राहील, असं मात्र करा. हे ऐकल्यानंतर मात्र दत्तात्रयानं सांगितलं, माते, अशी विव्हल व्याकुळ होऊ नकोस. तुला दुःखी कष्टी बघून मी जाणार नाही. दरवर्षी मी माझ्या जन्मदिनी दर्शनाला तुझ्या पायांशी कुठूनही कोणत्याही परिस्थितीत येईन, विश्वास ठेव. आपले चरण हेच माझं परमदैवत आहे. सगळी तप तीर्थस्थानं, सर्व व्रतवैकल्य मुक्तिधाम तुमच्याच पावलांशी आहेत. तुम्हाला दूर करून मला मुक्ती मिळणार नाही. वैभव, औदार्य आणि चारी मुक्ती तुमच्यात आशीर्वादानं मिळतील. जे काही मला मिळालं लाभलं ते तुमच्यामुळेच. अवघ्या ब्रह्मांडाचा विस्तार झाला तो तुमच्याचमुळे. जो मात्या पित्याची वंचना करून त्याच्या वचनाचा अव्हेर करून तीर्थाटनाला जातो किंवा जपजाप्य अधिष्ठान करतो, त्याचं ते कर्म व्यर्थ होतं, त्याचं त्याला पुण्य लाभत नाही. म्हणून म्हणतो, माते, तुझं चरण माझं सर्वस्व आहेत. तुला सोडून मला काहीही करता येणार नाही. तुझ्या चरणांना वंदन करूनच मी माझ्या कोणत्याही कामाला सुरुवात करीन आणि दरवर्षी माझ्या जन्मदिनी तुझ्या चरणाचं दर्शन घेईन, असं दत्तात्रयानं म्हटल्यावर तिघा पुत्रांनी मात्या पित्यांना वंदन केलं. अत्रिमुनींनी आणि अनसूयेनं तिघांनाही अतिशय आनंदानं व उल्हासानं आशीर्वाद दिला. सर्व तीर्थस्थान हिंडून सर्व मानवजातीचं कल्याण करा आणि दिगंतात नाव मिळवा, कुलाचा उद्धार करा आणि आता मार्गस्थ व्हा. अशा रीतीने श्री दत्तप्रबोधातील नारद पुराण संमत 11वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.